शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोशी म्हट ठेवली होत कळा माहित जबाबदारीने बोलतोय जबाबदारीने बोलतोय मोठं विधान करतोय होय शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणार आहेत डॉक्टर आहेत आज तरी त्या डॉक्टरांना विचारून घ्या डॉक्टर पकारांना विचारून घ्या दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी काय ठेवली होती उद्धवजी काय अंतर्गत चाललं होतं तुमचं आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस आम्ही मातोशीच्या बाकड्यावर मी झोपलोय आठ दिवस आठ दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय सगळं कळत होत पण हे सगळं कशासाठी कोणतं सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते ठसे मग ठसे कशासाठी घेतले होते काय नेमकं होतं सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे बाळासाहेबांचा मृत्यू कोणी केलं कधी झालं त्यामध्ये सही कुणाची होती काणा सगळी माहिती काणा सगळी माहिती